मराठी अभिनेत्री prarthana behere हिच्यावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलाय. प्रार्थनाच्या वडिलांचं अपघाती निधन झालं असून या घटनेनं संपूर्ण कलाविश्वात शोककळा पसरलीय. 14 ऑक्टोबर रोजी एका अपघातादरम्यान तिच्या वडिलांचं निधन झालं. या दुःखद घटनेची माहिती स्वतः प्रार्थनाने सोशल मीडियावर एक भावनिक पोस्टद्वारे दिली. तिने तिच्या बाबांचा एक फोटो पोस्ट करत कॅप्शनमध्ये लिहिलं की, बाबा, तुमच्या जाण्यानंतर आयुष्य जणू थांबल्यासारखं वाटतंय. तुमचं हास्य अजूनही आमच्या कानात गुंजतंय. तुमचा आत्मविश्वास आमच्या मनाला बळ देतो आणि तुमचं जीवन पाहून आम्हाला शिकायला मिळालं की आनंद म्हणजे परिस्थिती नव्हे, तर तो दृष्टिकोन असतो. तुमचा प्रामाणिकपणा, सेवाभाव आणि लोकांप्रती असलेलं निस्सीम प्रेम आम्हाला माणुसकीचं खरं मूल्य शिकवून गेलं. तुम्ही आम्हाला शिकवलं की इतरांना मदत करणं हेच खरं समाधान आहे. आज तुम्ही आमच्यासोबत नसला तरी तुमचा आवाज आणि गाणी आम्हाला सतत बळ देतं. तुमची अचानक झालेली एक्झिट मनाला भयंकर लागली आहे. प्रत्येक क्षणी तुमची आठवण येतच राहणार आहे, कारण तुम्ही स्मरणात राहणार. प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी आम्ही आमच्या मनाला वाटेल तेव्हा तुमच्याशी संवाद साधू शकतो. तुम्हाला आजपर्यंत अभिमान वाटेल अशीच कामगिरी मी करत आली आहे. आता अधिक जोमाने कामाला सुरुवात करणार. तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्हाला आमच्या अप्रतिम कामाने श्रद्धांजली अर्पण करत राहणं हे माझं कर्तव्य आहे. डोळ्यातलं पाणी कधीच तुम्हाला दिसू नये याची काळजी घेईन. काळजी करू नका, मी खूप स्ट्रॉंग आहे, कारण माझ्या पाठीशी नाही तर तुम्ही सोबत आहात याची खात्री आहे. काही दिवसांपूर्वीच प्रार्थनाची जिवलग मैत्रीण अभिनेत्री priya marathe हिचं कॅन्सरमुळे निधन झालं होतं आणि आता वडिलांच्या जाण्यानं प्रार्थनावर दुःखाचा दुहेरी अपघात झालाय. तिच्या या भावनिक पोस्टवर अनेक चाहते आणि कलाकारांनी तिच्या दुःखात सहभागी होत तिला धीर दिलाय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.